हो, मतावरच लोकशाही जगते हे अगदी बरोबर आहे. हो, मतावरच लोकशाही जगते हे अगदी बरोबर आहे. म्हणून तर मत प्रकट न करणे म्हणजे लोकशाहीचे उपोषण. तर आंधळी मतं लोकशाहीचे कुपोषण करतात. मत प्रकट न करणे म्हणजे लोकशाहीचे उपोषण, तर आंधळी मतं लोकशाहीचे कुपोषण करतात. आणि मतच नसणे एकाधिकारशाहीला पोषक ठरते. याउलट एक गठ्ठा मतं काढून घेणे लोकशाहीतील घराणेशाहीला जगवते. मत व्यक्त करण्याचा अधिकारच काढला, मत व्यक्त करण्याचा अधिकारच काढला की लोकशाहीच्या मढ्यावर हुकुमशाही जगते. एक गठ्ठा मतं काढून घेणे लोकशाहीतील घराणेशाहीला जगवते, तर मत व्यक्त करण्याचा अधिकारच काढला की लोकशाहीच्या मढ्यावर हुकुमशाही जगते. श्रद्धाळू मते लोकशाहीतील भक्तिशाही जोपासतात. अन राज्यकर्त्यांनी काहीही केलं, अन राज्यकर्त्यांनी काहीही केलं की ते चुकीचंच ठरवणारी मते अंधश्रद्धाळूपणाचाच कळस असतात. श्रद्धाळू मते लोकशाहीतील भक्तिशाही जोपासतात आणि राज्यकर्त्यांनी काहीही केलं की ते चुकीचंच ठरवणारी मते अंधश्रद्धाळूपणाचा कळस असतात. कसं आहे की आपण अगदी योग्य मार्गाने कोणत्याही राज्यकर्त्यांना, कसं आहे की आपण अगदी योग्य मार्गाने निवडून कोणाही राज्यकर्त्यांना आपला देश चालवायला दिला असला तरी मुळात देश आपला असतो. कसं आहे की आपण अगदी योग्य मार्गाने निवडून कोणाही राज्यकर्त्यांना आपला देश चालवायला दिला असला तरी मुळात देश आपला असतो. चालक बदलला, चालक बदलला तरी देशाचे कायम मालक आम्हीच असतो.
चालक बदलला तरी देशाचे कायम मालक आम्हीच असतो. त्यामुळे अंधभक्ती किंवा अंधविरोध दोन्हीही आपल्याच देशाला घातक ठरेल. आम्ही सुज्ञपणे सज्ञान होऊन, आम्ही सुज्ञपणे सज्ञान होऊन आमचे मत मांडलेच पाहिजे. जाहिरात करणारे त्यांच्या त्यांच्या मालाची भलामण करतच असतात. जाहिरात करणारे त्यांच्या त्यांच्या मालाची भलामण करतच असतात, पण उपभोक्त्या ग्राहकाने निवड करायची असते. म्हणून फसले न जाण्यासाठी, म्हणून फसले न जाण्यासाठी आम्ही सज्ञान होणे, सुज्ञपणे आमचे मत मांडत राहणे. म्हणून फसले न जाण्यासाठी आम्ही सज्ञान होणे, सुज्ञपणे आमचे मत मांडत राहणे फार गरजेचे आहे. आम्ही सर्व मतदार सुज्ञ झालो, आम्ही सर्व मतदार सुज्ञ झालो तर आणि तरच लोकशाही सशक्त होईल. नाहीतर आपले घर दुरुस्तीला आपण कॉन्ट्रॅक्टरला बोलवायचे. नाहीतर आपले घर दुरुस्त करण्यासाठी आपण कॉन्ट्रॅक्टरला बोलवायचे आणि कॉन्ट्रॅक्टरने आपल्यालाच भाडेकरू करून भाडे वसूल करू लागायचे. असे व्हायचे.